आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त जिल्हा उत्सव समितीच्या वतीनं जसं की भागवताचा सप्ताह केला जातो त्या पद्धतीनं शिवसप्ताह म्हणजे सात दिवसाचा कार्यक्रम बारा तारखेपासून आपण शिवसप्ताह बारा तारखेपासून चालू केलेला आहे त्यामध्ये पहिल्या दिवशी जळगाव येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये प्रख्यात व्याख्याते शिव डॉक्टर बालाजी जाधव सर यांचं व्याख्यान आपण त्या शाळेमध्ये ठेवलं होतं त्यामध्ये प्रामुख्याने मुलांना छत्रपती शिवराय कळावे म्हणून आपण जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये भव्य असं कार्यक्रम तिथे घेतलेला होता त्यानंतर तेरा तारखेला म्हणजे काल गोलगाव येथील गोमातेची सेवा म्हणून आगळी वेगळी शिवजयंती छत्रपती शिवाजी महाराजांनी जसं वनचेरे वगैरे सर्व पशु पक्षावरती आणि आपल्या रयतेवरती जस शिवरायांच प्रेम होत नुसतं मानवावरच नव्हतं पक्षावर सुद्धा त्यांच्या रहित्या त्यांच्या राज्यामधल्या गाईंवरती सुद्धा शिवरायांचं प्रेम होत त्याच पद्धतीने छत्रपती शिवरायांनी गो गोरक्षण केलं त्याच पद्धतीने गोमातेचं संगोपन आणि गोमातेची सेवा काल तेरा तारखेला गोलगाव येथे किमिया गोशाळा येत येथे समितीच्या माध्यमातून सहा महिने पुरल एवढा चारा गोमातेला दान करण्यात आला त्यानंतर आज समिती उत्सव समितीच्या वतीने सप्ताहातील तिसरा दिवस असून न्यू गयानन नगर गारखेडा परिसर येथे लाडक्या बहिणी म्हणजे माता बहिणीचा स्पर्धेचा कार्यक्रम ठेवला होता त्यामध्ये संगीत खुर्ची आणि विविध अशा प्रकारचे कार्यक्रम न्यू गजानन नगर येथील माता बहिणीने घेतले होते त्याच्यामध्ये प्रामुख्याने काही नंबर्स काढले होते फर्स्ट अँड सेकंड आणि एक याच्यामध्ये छान असा छत्रपती शिवरायांच्या गाण्यावरती दैवत छत्रपती या गाण्यावरती चिमुकल्याने आपला परफॉर्मन्स दाखवला आपली कला दाखवली त्यांना सुद्धा समितीच्या वतीने अकराशे रुपयाचं गिफ्ट देण्यात आलं आणि माता बहिणीने जो कार्यक्रम ठेवला होता त्याच्यामध्ये से, फर्स्ट सेकंड असे प्रत्येक राऊंड चे नंबर काढले होते त्याच्यामध्ये एक बारा साड्याच बहिणींना वाटप या ठिकाणी समितीच्या वतीने करण्यात आलेलं आहे आणि उद्या उद्या याच्याग्रस्त जे समाजामधील ज्या बालकांची काही चुकी नसते पण त्यांच्या आई वडिलांच्या चुकीमुळे बालकांना जो याच्या बाधा होत झालेली आहे त्या बालकांचं छत्रपती संभाजीनगर न्यू बालाजी नगर, बाला नगर मध्ये एक आश्रम आहे बाबासाई म्हणून त्या ठिकाणी त्यांच्या शिक्षण आणि राहण्याची सुविधा आहे त्या आश्रमामध्ये समितीच्या वतीने एक सामाजिक दायित्व म्हणून समितीच्या वतीने एड्सग्रस्त बालकांना त्या ठिकाणी अन्नदान आणि साहित्य वाटप उद्या चौ पंधरा तारखेला करण्यात येणार आहे त्यानंतर सोळा तारखेला मातोश्री वृद्धाश्रम खर तर देशामध्ये वृद्धाश्रम नसन म्हणजे नसायलाच पाहिजे पण काही वृद्धाश्रम आपल्या जिल्ह्यामध्ये आहे त्या ठिकाणी लोकांची सेवा सेवा म्हणून म्हणून समितीच्या वतीने एक मातोश्री वृद्धाश्रम नक्षत्रवाडी पैठण रोड येथे अन्नदानाचा कार्यक्रम ठेवलेला आहे अन्नदान आणि साहित्य वाटप तिथं सोळा तारखेला होणार आहे आणि सतरा तारखेला एक सामाजिक बांधिलकी म्हणून छत्रपती संभाजीनगर मधील जेवढे काही गरीब जे कष्टकरी लोक आहेत ज्यांना दवाखान्याची फीस परवडत परवडत नाही नाही दवाखान्याचा दा, खर्च आणि मोठ्या काही शस्त्रक्रिया किंवा जे काही रोग निदान वगैरे करण्यासाठी काहीला तेवढं संसाधन उपलब्ध नसतं त्यामुळे सामाजिक बांधिलकी म्हणून जिल्हा शिवजयंती उत्सव समितीच्या वतीने सतरा तारखेला रोग निदान शिबिर आणि मोबत औषध आणि सर्जरी असा त्या ठिकाणी एक कार्यक्रम आम्ही तीन दिवसाचा सतरा ते एकोणावीस जे भवानी पेट्रोल पंप शेजारी ए पी आय कॉर्नर या ठिकाणी तो कार्यक्रम राहणार आहे नंतर सकाळी दहा दहा ते पाच वाजेपर्यंत रोग निदान शिबिर चालणार आहे त्यानंतर अठरा फेब्रुवारी छत्रपती शिवरायांच जे वडिलांचं जे हे आहे स्मारक आहे म्हणजे राजे जे छत्रपती रा शिवरायांच्या आजोबा आहेत त्यांचं जे स्थान आहे मूळ भोसले घराणं जे आपलं आपलं भाग्य आहे की ते छत्रपती संभाजीनगर येथील वेरुळ या ठिकाणी आहे त्या ठिकाणी सुंदर असं स्मारक शहाजी महाराजांचं आहे त्या स्मारकाच्या तिथून एक शिवज्योत आम्ही तिथून आणणार आहे आणि ती शिवज्योत रनिंग करत आणणार आण म्हणजे धावत ती शिवजोत वेरुळ पासून क्रांती चौका पर्यंत समितीच्या वतीने आणण्यात येणार आहे अशी भव्य रॅली अठरा तारखेला होणार आहे आणि अठरा तारखेला रात्री बारा वाजता शिवजन्म उत्सवाचा सोहळा म्हणून त्या ठिकाणी फटाक्याची आतिषबाजी भाजी समितीच्या वतीने ये करण्यात येणार आहे आणि एकोणच फेब्रुवारी दहा वाजता सकाळी मुख्य कार्यक्रम राहणार आहेत छत्रपती क्रांती चौकामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं पूजन साडे दहा वाजता ध्वजारोहण आणि सायंकाळी साडेपाच पासून सांस्कृतिक कार्यक्रम आणि समाजामध्ये जे डॉक्टर असो वकील असो किंवा इतर काही समाजसेवक आणि जे काही पोलीस खात्यातले असेल सर्व मान्यवरांना मीडियातल्या असो अशा मान्यवरांचा त्या ठिकाणी असा सत्कार सोहळा समितीच्या वतीने करण्यात आलेला आहे एकोणवीस तारखेला धन्यवाद